2 जणांना पुरेल एवढी ही भाजी असेल असं. लवकर
जेवण खूप बेस्ट असेल, छान असेल.
शेवभाजी आहे, ही व्हेज कोल्हापुरी आहे आणि पण खूप पॉप्युलर लोकेशन आहे ढाबा किंवा हॉटेल जर तुम्ही पुण्यामध्ये शेवभाजी खातो तशी टेस्ट लागली का?
ठिकाणी
तर गणपती निमित्त पुण्यावरून अलिबाग ठाणे साईडला जाताना आपण खोपोलीवरून जसं खाली उतरतो तर खोपोलीवरून खाली उतरताना एक गुगलला तुम्ही जर सर्च केलं तर एक समर्थ कृपा नावानी एक तुम्हाला हॉटेल दिसतं. हॉटेल कम ढाबा अशा टाईपमध्ये आहे, जिथे व्हेज नॉन व्हेज दोन्ही प्रकारचं जेवण मिळतं. तर फॅमिली सोबत आपण इथे आलेलो आहे, दुपारचं जेवण आपण इथे घेणार आहोत. तर जेवणाची टेस्ट कशी आहे, काय आहे ते आपण डायरेक्टली आलेलो आहे इथे ऑन the way आपण गावाला जाताना. सो इथे जेवणाचं आपण टेस्ट करणारच आहोत. खूप पॉप्युलर लोकेशन आहे ढाबा किंवा हॉटेल जर तुम्ही सर्च केलं तर ही लोकेशन तुम्हाला गुगलला मोस्ट पॉप्युलर मध्ये दिसते. तर नमस्कार, मी गीतेश, तुमचा Videofrekzz, आणि आजच्या या नवीन एपिसोडमध्ये आज आपण आलोय खोपोलीमधले एक पॉप्युलर लोकेशन श्री समर्थ कृपा ढाबा हॉटेल. दोन्हीचा मिक्सचर आहे, कारण तुम्ही बोर्डवर बघू शकता हे हॉटेल पण आहे आणि ढाबा पण आहे. तर बाहेरचा जो परिसर आहे तिथे बरेच पार्किंगची पण व्यवस्था बऱ्यापैकी आहे आणि आतमध्ये पण जर तुम्ही सिटिंग बघाल तर सिटिंग पण बऱ्यापैकी मोठी आहे. तर आज आपण जाऊया आणि बघूया की इथे काय चांगलं मिळतं आणि कशी आहे चव. व्हेजमध्ये आपल्या इथे मेन स्पेशालिटी काय समर्थची? पनीर टिक्का मसाला एक कर दो और रेग्युलर में कौन सा है? समर्थ ढाबाला आज आपण आलोय. जवळपास एक 3500 रिव्ह्यूज आहेत याला गुगलला आणि तुम्ही जर बघाल तर हायवेच्याच बाजूला आहे. म्हणजे जर तुम्ही पुण्यावरून अलिबाग साईडला वगैरे जर जात असाल तर हे जवळपासच लागतं रोडच्या बाजूला, तर तुम्ही येऊ शकता इथे. आणि असंच आम्ही गुगलला बघूनच आलेलो आहे आणि जवळपास इथे मेन्यू पण आपण बघतोय तर ठीकठाकच आहे. आपण त्यांना विचारलं की तुमची स्पेशालिटी काय आहे, तर तसं ॲज सच काही स्पेशालिटी इथे नाही आहे. तर आपल्या हिशोबाने आपण जेवण मागवलंय. आता थोडा वेळ लागतोय जेवण यायला, बघूया कसं आहे जेवण. आजचं हे समर्थ कृपा हॉटेल ज्यांनी आपल्याला सजेस्ट केले ते आपले मित्र आहेत. तर विपिन आपल्यासोबत आज जेवणार आहे आणि आपल्या फॅमिलीसोबत आपण सगळे इथे जेवायला आलेलो आहोत. तर विपिन, आपण ऑर्डर इथे केलेली आहे आता, तर जेवण काय असेल काय नसेल ते तुझ्यावरती आहे सगळं, कारण आपल्याला आयडिया नाही की इथलं जेवण कसं असणार आहे. लवकर
जेवण खूप बेस्ट असेल, छान असेल.
काय ते जर जेवण लागायला सुरुवात झाली आहे. आपण बटर रोटी, शेवभाजी, पनीर टिक्का मसाला आणि व्हेज कोल्हापुरीची ऑर्डर दिलेली आहे.
क्वांटिटी वाईज जरा ठीकठाक वाटते, 2 जणांना पुरेल एवढी ही भाजी असेल असं त्यांनी सांगितलेले, त्याच्या हिशोबाने आपण भाज्या मागवल्या. शेवभाजी जी आपण आता रेग्युलर जसं आपण मागे 1-2 ढाब्यांवर ट्राय केली त्या भाजीमध्ये आणि या भाजीमध्ये फरक दिसतोय, कारण ही थोडी थिक मध्ये आहे.
कात्रजच्या इथं कॉर्नबीन होते त्याच्यात, वेगळीच होती तो होती.
हा, तर 3 भाज्या आपण ज्या सांगितलं त्या आपण मागवलेल्या आहेत. शेवभाजी आहे, ही व्हेज कोल्हापुरी आहे आणि पनीर टिक्का मसाला आहे. सो आपण आता जेवणाला सुरुवात करूया आणि बघूया इथली चव कशी आहे ते, कारण पॉप्युलर लोकेशन आहे, सो आपण एक्सपेक्ट करतो की जेवणाची चव चांगली असेल. हा,
काय का
वीट बटर रोटी आपण इथे मागवली आहे, कारण मैद्याची रोटी एवढी मजा नाही येत. सो मजा येते तसं, पण हेल्थ वाईज बघायला गेलं तर त्याच्या हिशोबाने आपण वीटच रोटी मागवली आज.
आम्ही नाही करत. नाही बरोबर, ठेवण्याच्या लायकीचाच नाही.
एक टिपिकल टोमॅटो ग्रेव्हीवाली टेस्ट आहे कोल्हापुरीला. एवढी स्पायसी एक्सपेक्ट करत होतो तेवढी नाही आहे.
बरोबर. हा, हे बेकार आहे. बघू चल.
पनीर टिक्का मसाला कोल्हापुरीपेक्षा बेटर टेस्ट आहे. आता पुण्यामध्ये एवढ्या ठिकाणी शेवभाजी खाल्ल्यावर शेवभाजीची एक टिपिकल टेस्ट बसली आहे जिभेवर, पण इथली आता खोपोलीमधली जी शेवभाजी आहे ती कशी लागते ते एकदा आपण बघूया. कोल्हापुरी आणि शेवभाजी ऑलमोस्ट सिमिलर आहे, पण ठीकठाक आहे. शेवभाजी जेवढी एक्सपेक्ट केली होती म्हणजे स्पायसी असेल तेवढी नाही आहे, ठीकठाक भाजी आहे. तेवढ्यात तेवढ्यात पनीर टिक्का मसाल्याची टेस्ट बरी लागते. आपलं शूट होईपर्यंत भाऊ फोनवरच होते. भाऊ आता फोनवर जर झाले असेल बोलून तर कशी वाटली टेस्ट सांगू शकाल का?
आहे, एवढी छान आहे, ठीकठाक आहे. नेक्स्ट टाइम आपण चांगल्या बेटर ठिकाणी जाऊ.
पण जसं आपण पुण्यामध्ये शेवभाजी खातो तशी टेस्ट लागली का?
तेवढी स्पायसी नाही आहे, नॉर्मल आहे.
सेम सेम, कारण की शेवभाजीची टेस्ट एक स्पायसी आपण पकडून चालतो आणि ती ॲक्च्युली ती जरा माइल्डच आहे आणि ग्रेव्ही वाईज पण जरा डिफरंट आहे टेस्ट.
ठीक आहे पण.
बट आता लोकेशन प्राईम आहे, म्हणजे रोडच्या बाजूलाच असल्यामुळे इथे गर्दी असते असं आपल्याला स्टाफने पण सांगितलं. एक्सेप्शनल टेस्ट नाही वाटली. बिर्याणी पण आपण मागवली आहे. एक रोटी खाऊन आपण त्याच्या पुढे बिर्याणी मागवली आहे. आणि सर्व्हिस वाईज बघायला गेले तर थोडीफार फास्टच सर्व्हिस आहे, कारण आपण मगाशी ज्या 3 भाज्या आणि रोटी मागवलं होतं ते बऱ्यापैकी ऑलमोस्ट 10 मिनिटाच्या आत आलं होतं. मे बी गर्दी नसल्यामुळे, पण सर्व्हिस फास्ट आहे. बिर्याणी ही जी आहे ती दमवाली बिर्याणी नाही, पॅन फ्राईड बिर्याणी.
तवा तवा पुलाव आहे.
बर्न्ट राईसचा स्मेल येतोय बऱ्यापैकी, चांगली टेस्ट. तर आपलं शाकाहारी जेवण इथे मस्तपैकी झालेलं आहे. तसं इथे व्हेज नॉनव्हेज दोन्ही मिळतं, पण आपण आज स्पेशली व्हेजच ट्राय केलंय. जेवण ठीकठाक होतं, पण सर्व्हिस यांची बघायला गेलं तर फास्ट होती. आपण आज गुरुवारच्या दिवशी आलोय तर इथे गर्दी नव्हती, त्यामुळे मला वाटतं आपली सर्व्हिस फास्ट आली. पण जे पण असू दे, सर्व्हिस फास्ट होती तर फास्ट होती बोललंच पाहिजे. जेवण ठीकठाक होतं. तुम्ही खोपोलीवरून पुढे जाताना समर्थ कृपामध्ये जेवला असाल तर आम्हाला कळवा की तुम्हाला कसं वाटलं, आणि आज तुमचा आवडता किंवा तुम्हाला असं वाटत असेल की आम्ही अशी जागा कोणती एक्सप्लोअर करावी तर आम्हाला comments नक्की कळवा की असं कोणतं हॉटेल आहे की जे आम्ही cover करू शकतो. आम्हाला सुद्धा ते ट्राय करायला नक्कीच आवडेल. तर खाद्यभ्रमंतीच्या अशाच नवीन एपिसोडमध्ये पुन्हा भेटू. काळजी घ्या.